आणखी एक गोंधळलेला रविवार. आत्ताची सर्वात मोठी बातमी, शिंदे आणि भाजपात गोंधळ सुरू होता. बारामतीत जागा अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार या लढवतील असे आधीच ठरले जरी असले तरी त्यांची घोषणा परवा करण्यात आली. बारामतीत सस्पेन्स आणखी काही दिसून राहू दे असे स्वतःच दादा सांगत होते. प्रत्यक्षात हा संभ्रम प्रत्यक्षात हा संभ्रमयुक्त संशय पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या आणि नेत्याच्याही मनात कायम आहे. महायुतीला विरोध करण्यासाठी समोरच्या बाजूला प्रामुख्याने महाविकास आघाडी उभी आहे. काँग्रेस ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी हे तिन्ही पक्षात राज्यात दोन हजार एकोणावीस नंतर अडीच वर्ष सत्तेत राहिले. तरी गेले चार महिने झगडूनही त्यांना जागा वाटपाची बोलणी धड पार पाडता आली नाही. त्यांच्यात काँग्रेस विरुद्ध ठाकरे, ठाकरे शरद पवार आणि शरद पवार विरुद्ध काँग्रेस अशा लढाया सुरूच आहेत. ठाकरेंनी तसेच शरद पवार व काँग्रेसने काही जागावरील उमेदवारांच्या घोषणा केल्या, पण अद्यापही काही जागावर वादविवाद सुरू आहेत. ऐन युद्धाची सुरुवात होत असताना महापराक्रमी महावीर अर्जुन त्याचे प्रख्यात गांडीव धनुष्य खाली टाकून श्री कृष्णापुढे उभा राहिला आणि तो म्हणाला की, हे जगन्नियंता, मला जिकडे तिकडे माझी भावंडी, काका, मामा दिसत आहेत. मी कुणावर आणि कसा बाण मारू? मला हे युद्ध करायचेच नाही. तेव्हा कृष्णाने या वीराला समजवण्यासाठी अख्खा गीता सांगावी लागली. आज गीता सांगणारा कोणी कृष्ण दिसत नाही खरा, पण अर्जुनासारखे हतवीर झालेले हे मात्र सर्व दिसत आहेत. राजकीय क्षेत्रात देशातील आणि राज्यातील सर्वात मोठे महाभारत सुरू झाले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या दोन टप्प्याची उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पार पडत आहे. असे असतानाही सर्वच पक्षांचे नेते कुरुक्षेत्रावरील त्या अर्जुनासारखे बावचळत निघाले आहेत. महाराष्ट्रातील मतदानाचा पहिला टप्पा हा एकोणावीस एप्रिल रोजी पार पडेल. या पहिल्या टप्प्यातील नागपूर, भंडारा, रामटेक, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा पाच जागांवरील अर्ज दाखल होऊन तिथे छाननी पार पाडली. रामटेक हा महत्त्वाच्या मागासवर्गीय मतदारसंघात काँग्रेस पक्षाने उमेदवारी बर्वे बाईंना दिली होती, पण त्यांचे त्यांचा अर्ज निकाली निघाला. तिथे काँग्रेसने त्यांच्या पत्नीचाही अर्ज डमी म्हणून भरून ठेवला होता. आता अन्य कोणतीही तांत्रिक अडचण न येता जर ही बर्वेंना हाताचे चिन्ह मिळाले तर पक्षाची अब्रू वाचेल, अन्यथा पहिल्याच टप्प्यात काँग्रेसचे चिन्ह एका मतदारसंघात नाही अशी नामुष्की ओढवेल. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या मागण्यासाठी आपल्या चॅनलला.